नमस्कार, kids fun aditi adhiraaj. तर आज आषाढी एकादशीनिमित्त सोसायटीमध्ये विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचे पूजन करून दिंडीचे नियोजन केलेले आहे. विठ्ठलाची आरती करून झाल्यानंतर छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी सोसायटीतील दिंडीमध्ये सर्वजण सहभागी झाले. लहान मुली, मुले साडी आणि वारकऱ्यांचे ड्रेस घालून यामध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरास शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, मुक्ताईनगर येथून मुक्ताबाई यांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते.
तुम्ही अलीकडे या, अलीकडे.
स्थानिक विठ्ठलांची मंदिरे तसेच शाळांमध्ये देखील दिंडीचे नियोजन केले जाते. त्याचप्रमाणे आम्ही देखील सोसायटीमध्ये एकादशी निमित्त दिंडीचे नियोजन केलेले आहे.
आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजे एक वैश्विक महासागरात शेषनागावर झोपी जातात. आषाढी एकादशीला शयन एकादशी म्हणतात. यानंतर या एकादशीनंतर भगवान विष्णू चार महिने योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिकी एकादशीला जागृत होतात. याच काळाला चतुर्मास म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढी एकादशी ही भक्तीचा, एकतेचा आणि साधेपणाचा सण आहे. ही परंपरा महाराष्ट्रात महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातील अनेक भागात साजरी केली जाते. आषाढी एकादशी तिथीला भगवान श्री हरींना विष्णूचे रूप मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व संसारिक सुखांचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन्नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जातो असे मानले जाते.
ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आगनादावरी, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस.
तर हा dindi सोहळा कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
जीवाला तुझी आस.